गोब्रामण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक सिंहासनाधीत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय भवानी जय शिवाजी इकडची लोक उपवासी असून जेवढे नाही वाटतं जय शिवाजी जय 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 भवानी जय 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 शिवाजी आवाज कुणाचा शिवसेना शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांचा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांचा धन्यवाद होय बांधवांनो लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ ज्यांनी अडीच वर्षामध्ये महाराष्ट्र पंचवीस वर्ष पुढे आणला असे तुमचे आमचे महाराष्ट्राचे लाडके नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब सन्माननीय आपल्या सारख्यांचे लाडके गायकले आहेत पालकमंत्री उद्योगमंत्री उदयजी सामंतजी मंत्री आणि माझे चिरंजीव अभिमानानं सांगतोय यो, आहे यो, योगेशजी कदमजी आमचे किरण भैया आमचे निलेशजी आमचे नुकतेच आलेले राजन साळवीजी सुभाष बनेजी जाधवजी या व्यासपीठावर बसलेले सगळे साहेब सगळ्या साहेबींनी बंधू भगिन्यांनी माता बांधवांनो इथे आलो आणि हे सगळं भगवी लाट पाहिली अतिशय आनंद झाला शिवसेना प्रमुखांची आठवण झाली आज देखील शिवसेना प्रमुखांना सांगतोय बाळासाहेब तुमचा कोकण ही भगवी लाट शिव सगळे शिवसैनिक या भगव्या झेंड्याचे शिपाई आजही आहेत आजही सगळं कोकण तुमच्या सोबत आहे हे शिवसेना प्रमुखांना मला सांगायला हवंय शिवसेना प्रमुख शिवसेना प्रमुख ही सभा ही सभा शिवसेना प्रमुख आकाशातून वैनू साहेब सौगातून पाहत असतील आणि शिंदे साहेब तुम्हाला दोन दोन हाताने आशीर्वाद देतील एकनाथ घाबरू नकोस मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे माझे आशीर्वाद आहेत होय आज देखील शिवसेना प्रमुखांचे आशीर्वाद तुमच्यासोबत आहेत शिवसेना प्रमुखांचे विचार तुम्ही पुढे नेलेत विचारांच्या माध्यमातून शिवसेना प्रमुखांना तुम्ही जिवंत आहे या उद्धव ठाकरेंनी शिवसेना प्रमुखांच्या विचारांना काळीमा फासण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं शिवसेना प्रमुखांचे विचार पायदळी पुरवण्याचं काम उद्धव ठाकरे यांनी केलं विचारांच्या माध्यमातून शिवसेना प्रमुखांच्या पाठीत खंजीव उपासण्याचं काम केलं अहो मला सांगा शिवसेना प्रमुख मुख्यमंत्री होऊ शकले नसते झाले असते ना नारायण राणेना मुख्यमंत्री बनवला मनोज जोशीना मुख्यमंत्री बनवला अरे जोशीना लोकसभेचा अध्यक्ष बनवला का साहेब होऊ शकले नसते अरे माझ्यासारखा सर्वसामान्य गरिबीतून आलेला वाढलेला त्याला सर्वसामान्य माझ्या काय माणसाला असामान्य महत्व प्राप्त करून दिलं शिवसेनेचा नेता केला शिवसेनेचा नेता केला उद्धवजी तुम्हाला लाज वाटली पाहिजे शिवसेना प्रमुखांचं नाव घ्यायला ज्या शिवसेना प्रमुखांनी कमावलं तुम्ही मुख्यमंत्री पद घेऊन सगळं गमावलं सगळं गमावलं होय होय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे झाले नसते तर बांधवांनो शिवसेना फुटली नसते मी जबाबदारी बोलतोय ताकाला येऊन गाडगापण्याची आवश्यकता नाही हे वास्तव आहे आणि कोकण हि तर शिवसेना प्रमुखांची भूमिका आहे भूमी आहे बांधवानो मराठी माणसाला मराठी माणसाच्या नायकासाठी झगडणारी शिवसेना या घोषवाक्यांनी शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीसशे साठमध्ये मध्ये सासठ मध्ये शिवसेनेला जन्म दिला हा हा म्हणताय शिवसेना मोठी झाली पण शिंदेसाहेब आज तुमच्या उपस्थितीमध्ये सांगतोय शिवसेना मोठी कुणी केली असेल तर माझ्या कोकणी माणसानं शिवसेना मोठी केली हे वास्तव आहे वास्तव आहे होय बांधवानो उदय सामंत यांना कल्पना आहे मी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला सभा घ्यायला यायचो ना त्यावेळेला उदय उदय सा, सामंत सोडून सगळ्यांचा सा समाज घ्यायचो सांगा उदय सामंतनी उदय सामंत दुसऱ्या पक्षात होते पण उदय सामंत उद मी कधी टीका केली नाही त्याचं कारण आज सांगतो की मुलाचं पाय पाडण्यात दिसतात त्यावेळी मला कळलं होतं एक ना एक दिवस हा उदय हा आमच्यासोबत भगव्यासोबत आल्याशिवाय राहणार नाही ना हा विश्वास होता सांगा उदय सामंत मी संबंध कोकण पिंजून काढलाय सांगा राजन साहेबिनी गाजन साळवीकडे तर एका एका दिवसामध्ये मी दादा सभा घेतल्या गाजापूर मध्ये संबंध कोकण पिंजून काढलाय सबंध कोकण भगवामय केलं सबंध कोकण के कोकण शिवसनामय केलं संबंध कोकण प्रमुखमय केलं आणि पुन्हा एकदा आज सांगतोय एकनाथजी शिंदे साहेब तुमच्या साक्षीनं आज सांगतोय उद्याचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा एकनाथजी शिंदे साहेबांचा असेल शिवसेनेचा असेल भगव्या झेंड्याचा असेल उदय सामंत कुठेही विकासाला कमी पडत नाहीत शिवसेना एकना एकनाथजी शिंदे यांच्या आशीर्वादाने काय झालं जेवढा एकनाथजी शिंदे साहेबांनी निर्णय घेतला होता तेवढा याच उद्धव ठाकरेंनी शपथ घेतली होती की आज चाळीस पैकी एकाही